मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस दलात बघा तेहतीस हजारांवर पदे रिक्त आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पोलीस भरती कधी येणार आहे, नवीन सरकार याच्यावर काय निर्णय घेणार आहेत आणि बघा महिला पोलिसांच्या सोळा पॉईंट सहा टक्के जा पदांचा समावेश आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे पोलीस भरती संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, तर आता व्हिडिओ सुरू करू, आपण व्हिडिओला बघूया आता. ठीक आहे, तर बघू शकता महाराष्ट्र पोलीस दलात दोन लाख एकवीस हजार दोनशे एकोणसाठ मंजूर पदांपैकी तेहतीस हजारांवर पदे रिक्त आहेत. त्यात महिला पोलिसांच्या सोळा पॉईंट सहा टक्के पदांचा समावेश आहे. बघा, तर महिलांचा किती आहे, सोळा पॉईंट सहा टक्के. तर अशी माहिती पोलिसांच्या संकेतस्थळावरून समोर आली आहे. तर यात तुम्ही बघू शकता की आंतरराष्ट्रीय प्रमाणानुसार कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी एक लाख लोकसंख्येमागे दोनशे बावीस पोलीस आहेत. बघा किती, दोनशे बावीस पोलीस आहेत एक लाख लोकसंख्येमागे. तर कर्मचारी असायला हवेत. मात्र भारतात हे प्रमाण एका लाखामागे सरासरी एकशे बावन्न पोलीस कर्मचाऱ्यांपेक्षाही सत्तरने कमी आहेत. बघा, तर त्यात तुम्ही आता बघू शकता की देशात सर्वाधिक पोलिसांची संख्या बघू बघू शकता बिहारमध्ये कमी आहे. बघा, बिहार या राज्यामध्ये सर्वाधिक रिक्त पदे बिहारमध्ये आहेत. इथं जवळपास एक्केचाळीस टक्के रिक्त पदे पोलिसांची आहेत आणि पोलीस कर्मचाऱ्यांची कमी आहेत. त्यामुळे या राज्यात पुन्हा गुन्हेगारीचे प्रमाण जास्त दिसत आहे. बघा, तर तेलंगणात अठ्ठावीस टक्के आहेत, तर महाराष्ट्रात जवळपास सोळा पॉईंट तीन टक्क्यांपेक्षा जास्त पदे रिक्त आहेत. तर याच्यात तुम्ही बघू शकता की आता महाराष्ट्र पोलीस नागपूर इथं बघू शकता, नागपूर पोलीस जे आहेत, नागपूर शहर पोलीस दलात मंजूर संख्येपेक्षा काही जागा रिक्त आहेत, परंतु शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांची संख्या पुरेशी आहे. रिक्त पदे लवकरच भरली जाणार. तर आहे ते निसार तांबोळे आहेत, पोलीस सहआयुक्त नागपूर पोलीस विभाग यांनी इथं माहिती दिलेली आहे. तसेच तुम्ही बघू शकता की कौटुंबिक हिंसाचारामध्ये इथं बघू शकता की कौटुंबिक हिंसाचारामध्ये हे, आणि इथं बघू शकता तुम्ही महाराष्ट्रामध्ये आपण बघितले तेलंगणामध्ये सुद्धा तुम्हाला अठ्ठावीस टक्क्यापेक्षा जास्त इथं पोलीस बघायला मिळणार आहेत. महाराष्ट्रात जवळपास सोळा पॉईंट तीन टक्के आहेत पदे रिक्त. तर आता बघूया आपण की कौटुंबिक हिंसाचारामध्ये महाराष्ट्राचा देशात चौथा क्रमांक आहे. महाराष्ट्र पोलीस दलात महिलांचा टक्का तेहतीस टक्के असावा गृह मंत्रालयातर्फे प्रयत्न करीत आहेत, परंतु सद्यस्थितीत राज्य पोलीस दलात महाराष्ट्र महिला पोलिसांची मंजूर संख्येपेक्षा तुलनेत सोळा टक्क्यांपेक्षा जास्त जागा आहेत. महिलांवरील लैंगिक अत्याचार आणि कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनांमध्ये महाराष्ट्र देशात चौथ्या क्रमांकावर आहे. बघा, तर महाराष्ट्र जे आहे तो चौथ्या क्रमांकावर आपला चौथा क्रमांक लागतो महिलांवरील अत्याचार आणि यांच्यामध्ये. तर बघू शकता की अपुरे मनुष्यबळ आणि वाढता पोलिसांवरतील ताण, तर यामुळे तीस हजार पदे पदे रिक्त आहेत. आपल्याला पाहायला मिळत आहे की पोलिसांची किती तीस हजार पदे ही रिक्त आहेत. तर आता बघा नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर आता पाच डिसेंबरला तुमचं सरकार स्थापनेचा शपथविधी आहे. तर जास्तीत जास्त पोलीस भरती काढावी. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना यांना निवेदन आहे की तुम्ही जास्तीत जास्त पोलीस भरतीवर जोर द्यावा, कारण भरपूर जे आहे ते नोकरवर्ग म्हणजे जे ज्या बी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सद्यस्थितीमध्ये ज्या बी काही नोकर भरती येत असतात सर्व भरतीनं तुम्ही जास्तीत जास्त ज्या जागा आहेत त्या जागा काढा. वॅकन्सी तर तुमच्या वॅकन्सी आहे पोलीस भरतीच्या, तर कमीत कमी तुम्ही तीस हजार पदे रिक्त आहेत तर जास्तीत जास्त वीस हजार प्लस तुम्ही पोलीस भरती काढायला हवी. कारण दरवर्षी तुम्हाला सांगतो मी वीस ते पंचवीस लाख तरुण जे आहेत ते पोलीस भरती करतात, वीस ते पंचवीस लाख. आणि त्यात तुम्ही बघू शकता की तुम्ही नऊ ते दहा हजार फक्त जागा काढायला म्हण म्हणत आहेत, फक्त नऊ ते दहा हजार, नऊ ते बारा हजार काढल्या तुम्ही तर त्या भरपूर कमी आहेत जागा. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त पोलीस भरतीवर भर द्या आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना जे आहे तरुणांना तुम्ही जे सांगितलेलं आहे की आम्ही पोलीस भरती काढणार आहोत आणि ज्यांची वयोमर्यादा संपलेली आहे तर त्यांना एक चान्स जरूर द्या, त्यांना एक चान्स तुम्ही द्या. तर अशा पद्धतीने बघा पोलीस भरती संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम लेटेस्ट आणि नवीन अपडेट पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला वाटलं असेल तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.